नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेची आपण तयारी करत आहोत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला पेपर आपला इंग्रजी विषयाचा आहे आणि ह्या इंग्रजी विषयाच्या संदर्भात कशा पद्धतीने अभ्यास करायला हवा, कोणत्या प्रश्नांचं आपल्याला सिलेक्शन करायला हवं. इंग्रजी विषयामध्ये सगळ्यात खालच्या लेवलवरती जो विद्यार्थी असेल, अतिशय कमी मार्क मिळवणारा, अशा विद्यार्थ्यालाही कशा पद्धतीने या परीक्षेला सामोरे जाता येईल याचा विचार करून आपण हे व्हिडिओ बनवत आहोत. जी माहिती तुमच्याकडे आहे, जी माहिती तुम्हाला येते त्याच्या संदर्भात तर माहिती सांगितल्यावरती तर विद्यार्थी काम करतातच, परंतु ज्या विद्यार्थ्याला अजिबात एखाद्या घटकाची माहिती नसेल तर तो कशा पद्धतीने ह्या परीक्षांमध्ये काम करू शकतो यावरती आपण फोकस केला आणि त्याच्यावरून हे इंग्रजीचे विषय याच्या संदर्भातले व्हिडिओ आपण अपलोड करत आलेलो आहोत. मित्रांनो पहा, इंग्रजी विषयामध्ये फिक्स मार्क मिळवून देणारे काही प्रश्न आहेत की त्याच्यात तुम्ही फक्त लिहा, मार्क मिळतील, अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ना त्याच्यावरती आपण फोकस केला होता. त्यामध्ये ट्रू ऑर फॉल्सचे प्रश्न होते. मी सांगितलं की ते तुम्हाला अभ्यास न करता तिथून पाहून तिथंच शोधायचे, वाक्य बरोबर दिसलं, बरोबर आलं, जर वाक्य जुळत नसेल, मॅच होत नसेल, चुकीचं वाक्य, अशा पद्धतीनं काम करूनही आपल्याला मार्क मिळवता येतात. अरेंज करायचे सेंटेन्स आपल्याला क्रमाने लावायचे आहेत, त्याही तिथूनच आपण पाहून एका खाली एक मग कोणत्या प्रसंग घडले त्याच्यावरून ते शोधता येतात. Summary writing चा भाग सांगितला होता, कशीही लिहा तुम्हाला मार्क आहेत, फक्त ते मांडण्याची एक टेक्निक आहे, ती टेक्निक मी साध्या भाषेत तुम्हाला सांगितलेली होती. त्यानंतर ग्रामरचा भाग आहे, तिथं ऑब्जेक्टिव्हचा प्रकार आहेत, चार पर्याय आहेत, यामधला कोणता पर्याय बरोबर आहे ते तुम्हाला निवडता येऊ शकतं. पाच मार्काचं असं ग्रामर आहे, त्याच्यातून दोन तीन मार्क तुम्हाला मिळवता येऊ शकतात. थोडासा अभ्यास असेल ग्रामरचा तर नक्कीच ते मार्क फिक्स होतात. व्हर्च्युअल मॅसेजचा एक प्रश्न आहे, त्याच्यावरती आपण डिटेलमध्ये माहिती बनवलेली होती, व्हिडिओ बनवलेले होते आणि खूप चांगल्या प्रकारे व्हर्च्युअल मॅसेजचाही आपण माहिती सांगितली, ज्याच्यामध्ये तुम्ही नुसतं त्या घ घटकाची माहिती आहे त्या प्रश्नातूनच मांडण्याचा प्रयत्न केला आणि फॉर्मॅट जरी त्या पद्धतीने बनवला तरी त्याच्यात एक ते दोन मार्क तर हमखास मिळून जातील असाही प्रश्न आहे. त्याच्यावर लागलं तर आपण पुन्हा एक व्हिडिओ वेळ मिळाला तर बनवूयात. त्यानंतर पहा, इंटरव्ह्यूचा क्वेश्चन आहे. इंटरव्ह्यूचे क्वेश्चनही आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. यानंतर आपण रायटिंग स्किलवरती एक भर देणं गरजेचं आहे. चार प्रकारचे रायटिंग स्किल आहेत. क्वेश्चन चारमध्ये ए बी सी डी इथं चार प्रकारचे रायटिंग स्किल मध मधल्या एकेका प्रश्नाचा आपल्याला चार चार मार्काला उत्तर लिहायचं असतं. आणि इथं विशेष म्हणजे एमध्ये तीन, बीमध्ये तीन, सीमध्ये तीन आणि डीमध्ये तीन अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, पण सोडवायचे त्या तीनपैकी प्रत्येक ठिकाणी एक एकच आहे. म्हणजे जसं पहा, एमध्ये मी सांगितलं की तीन प्रकार असतात, बीमध्ये तीन असतात. समजा आपण सी या टाईपमधला विचार करूयात. यामध्ये स्पीच रायटिंगचा एक प्रश्न आहे, दुसरा प्रश्न हा कम्पेअरिंगच्या संदर्भातला आहे, तिसरा प्रश्न हा एक्सपान्शन ऑफ आयडियाच्या संदर्भातला आहे. तीन आहेत. हे तीनच्या तीन प्रश्न नाही सोडवायचे, फक्त याच्यातला एक प्रश्न सोडवायचा. मग यामध्ये सोपा कोणता प्रश्न आहे तो आपल्याला अभ्यासावा लागतो. त्या तिघांपैकी एकच सोडवायचा असल्याने आपल्यासाठी सोपा कोणता असेल त्याचा विचार करावा लागेल ना. मग आपण जर तिघांचेही फॉर्मॅट पाहिले, म्हणजे मी स्पीचचा फॉर्मॅट पाहिला तर स्पीच एक अशा पद्धतीने लिहिलेलं असतं, त्याला भाषण म्हणतो आपण मराठीमध्ये. त्यानंतर दुसरं आहे कम्पेअरिंग, त्यामध्ये तक्रार वगैरे संदर्भामध्ये काही घटक असू शकतात. कम्पेअरिंगचा दुसरा एक भाग आहे की सॉरी कम्पेअरिंगमध्ये एखादा प्रोग्रॅम असतो, फंक्शन असतो, शो असतो, त्याच्या सूत्रसंचालनाचा पार्ट आहे, तर तो एक अवघड पार्ट आहे तसं पाहिलं तर, त्यामुळे विद्यार्थ्याला तो लिहिता येणार नाही, सूत्रसंचालनाचा पार्ट आहे, तर आपण तो विचारात नाही घेत, लिहू शकणार नाही, त्याच्या हा प्रश्न आपण सोडून द्यायचा. दुसरा आहे comparison of expansion of idea आहे, याच्यामध्ये एक विषयावरती आपल्याला आपले विचार मांडत जायचे, एक्सपान्शन करायचे म्हणजे ते वाढवत जायचे आहे एखादा विषय, तर त्या संदर्भातले म्हणजे एखाद्या विषयावरती आपण काय करू शकतो आहे, कल्पना विस्तार करायचा आहे त्या दिलेल्या विषयाचा. तर यामध्ये सगळ्यात सोपं असतं भाषण लिहिणं, कारण का तर त्याच्यात काही ठराविक पार्ट हा कॉमन आहे, तो आपण मा लिहिण्याचा प्रयत्न केला तरी एक मार्क तुमचा कुठं गेला नाही. म्हणजे उदाहरणच घेऊया, चला आपण स्पीच रायटिंगवरती फोकस करायचा की कम्पेअरिजन करायचं की एक्सपेन्शन ऑफ आयडियावरती करायचं. सगळ्यात प्रेफरन्स आधी तुमचा असला पाहिजे स्पीचवरती, आणि स्पीच जर अवघड वाटलं तर मग एक्सपान्शन ऑफ आयडियावरती काम करायचं. आता एखादं स्पीच लिहायचं असेल तर ते कसं लिहायचं आहे, त्याला टायटल किंवा हेडिंग द्यायचं, कोणतं स्पीच आहे ते कळावं म्हणून वरती त्याला टायटल द्या. त्यानंतर ग्रेटिंग म्हणजे सुरुवात असते, अध्यक्ष महाशय गुरुजन वर्ग आपण जसं भाषण करताना म्हणायचो ते त्याचा एक पॅरेग्राफ फिक्स आहे, तो फक्त विषय त्याच्यात चेंज करायचा, बाकी सगळं सेम, मग ते पाठ करून जाऊ शकताय, त्याचे मार्क तुम्हाला मिळू शकतात. मेन कंटेंट महत्त्वाचा आहे, तिथं जे भाषणाचा विषय तो मांडणं, तो थोडाफार मोडक्या तोडक्या भाषेमध्ये तुम्हाला मांडता यायला हवं. त्यानंतर सॅल्युटेशन, शेवट करायचा आहे आपल्याला, नंतर एक कन्क्लुजनचा पार्ट घ्यायचा आहे, सोल्युशन सांगायचे आहेत काही. तर अशा प्रकारे चार पाच मुद्दे जर केले आणि त्या चार पाच मुद्द्यावरती जर तुम्ही एक एक पॅराग्राफ जरी बनवत गेला तरी तुमचं या ठिकाणी चारपैकी चार मार्क होतील, आणि तोडक्या मोडक्या शब्दात असेल तर तीन दोन असे मार्क तुम्हाला हमखास मिळून जातील. उदाहरणार्थ भा एखादं भाषण जर तुम्हाला लिहा म्हटलं मी तर भाषण लिहिणं सोपं असतं, स्पीच रायटिंग. आता स्पीच कशाच्या संदर्भातलं आहे, ग्लोबल वॉर्मिंगच्या संदर्भातलं आहे, म्हणजे पर्यावरणीय किंवा मानवाच्या संदर्भातली एखादी समस्या. आता इथं ग्लोबल वॉर्मिंग ही समस्या झाली, पर्यावरणाची समस्या झाली, पाणी प्रदूषणाची समस्या झाली, ध्वनी प्रदूषणाची समस्या झाली, पर्यावरणाची समस्या झाली, तर अशाच वृक्षतोड समस्या झाली किंवा महापूर आहे समस्या झाली, रेनी प्रॉब्लेम होतात, खूप पाऊस पडतो त्याची समस्या झाली. अशी नैसर्गिक संकटं किंवा यांच्या ज्या समस्या असतील त्यावरती सेम सेम मी आत्ता दिलेलं इथं समोर तुम्हाला देणार आहे स्पीच, ते सेम स्पीच चालू शकतं. फक्त ग्लोबल वॉर्मिंग शब्द वापरला तिथं तुमची जी समस्या आहे ती शब्द वापरला की तुमचं काम होईल समस्यांच्या संदर्भात. असं आणखी तुम्हाला डेव्हलप करता येईल. कुठल्या आयडिया आहेत सेम थीमची वाक्यरचना सगळीकडे सारखी कशी होईल याचा विचार करून ते तुम्ही मांडू शकता. इथं सुरुवातीला काय असतं, भाषणाची सुरुवात असते, तर ती कशी करतो आपण? Respected principal, teacher and my dear friend, a very good morning to all of you. Today I am going to express my view on the global warming. आता इथं ग्लोबल वॉर्मिंग काढलं आणि तुमची जी समस्या आहे ती समस्या टाकली की तुमचं बाकी सगळं सेम तसंच राहतं आहे. म्हणून स्पीच एक सोपा पार्ट आहे. मी म्हटलं की थोडे थोडे शब्द बदलून तुम्हाला ते लिहिता येऊ शकतं. त्यानंतर global warming is a big environmental and social issue of all of आपल्या सर्वांसाठी हा एक मोठा पर्यावरणीय इश्यू आहे. The bad effect of is increasing day by day, आणि याचे बॅड इफेक्ट दिवसेंदिवस वाढत चाललेले, causing many problem of the living human, आणि त्याचे मानवावरती सजीव प्राण्यांवरती फार मोठे इफेक्ट होत चाललेले आहे. It has big become one of the subject of full attention which need to awareness at the great level. आता हे सगळं सगळं मी सांगितलं समस्या प्र पर्यावरणीय ज्या असतील ना तर त्याच्यासाठी हे चालू शकतात. अशा पद्धतीची वाक्यरचना ह्या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर we need to make our society aware about the bad effect of global warming. तर ह्या संदर्भात आपल्या सोसायटीला जागरूक केलं पाहिजे अशा पद्धतीचा उल्लेख आपण करतो आहे. म्हणजे सोल्युशन सांगतो इथं काय करायला हवं. स्टार्ट अवेअरनेस कॅम्पेनिंग कॅम्पेनिंग करू शकतो आपण. मेक पीपल अवेअर, तिथून लोकांना जागरूकता होईल. We need to come together to solve this problem किंवा इश्यू. हा प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी आपल्या सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. इथं आपला एक पॅरेग्राफ कंप्लीट होऊन जातो. त्यानंतर शेवट करायचा आहे. At the end of my speech I would like to thank to all of you for being to silent to listen my me. म्हणजे मला सुरुवातीपासून शांतपणे तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल मी सर्वांचं Thank मानतो किंवा आभार मानतो. Thank you and have a nice day. तर ही वाक्यरचना ती सेम ठेवायची आहे. शेवटचा पॅरेग्राफ, पहिला पॅरेग्राफ सेम आहे. पहिल्या पॅरेग्राफमध्ये विषय बदलायचा, बाकीचे दोन पॅरेग्राफ तुम्हाला तुमच्या विषयानुसार थोडेफार चेंजेस करून लिहायचे. तर हा सगळ्यात मोठा सोपा क्वेश्चन आहे ह्या रायटिंग स्किलमधला. मला वाटतं आहे तुम्ही जर त्याच्यावर फोकस केलं तर तेही तुम्हाला चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करता येऊ शकतात. चला मित्रांनो, तुम्हाला सर्वांना बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा. आणि पेपर जो तुमचा असेल, जो कसाही असू द्यात येऊ द्यात, त्याला न घाबरता न डगमगता तुम्ही फेस करायचं आहे. आणि तिथं फेस करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही आणि सर्व प्रश्न कंपल्सरी सोडवायचे आहेत. काही प्रश्न सोडवायचे ठेवू नका. आपल्या भाषेमध्ये आपल्या पद्धतीने ते प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करा. प्रथम प्रश्न समजून घ्या आणि मग त्याच्यावरती आपलं मत मांडा. नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले गुण मिळू शकतात. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.